मुद्रांक शुल्क हा मालमत्ता व्यवहार, कायदेशीर करार आणि आर्थिक कागदपत्रांवर लावला जाणारा एक सरकारी कर आहे, जो त्या व्यवहाराला कायदेशीर वैधता देतो. हा कर राज्य शासनाद्वारे आकारला जातो आणि प्रत्येक राज्यासाठी त्याचे दर वेगवेगळे असू शकतात. मालमत्तेच्या मूल्याच्या टक्केवारीनुसार किंवा दस्तऐवजाच्या स्वरूपानुसार हे शुल्क निश्चित केले जाते. मुद्रांक शुल्क भरल्याने दस्तऐवज कायदेशीररित्या वैध ठरतो आणि मालकी हक्काचा पुरावा म्हणून काम करतो. हा राज्य सरकारसाठी महसुलाचा एक स्रोत आहे. मालमत्ता नोंदणी प्रक्रियेचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. हे शुल्क कधी भरावे लागते? तर घर, जमीन किंवा इतर कोणत्याही मालमत्तेची खरेदी विक्री करताना, गहाणखत, भाडे करार, भेटवस्तू करार यासारख्या कायदेशीर दस्तऐवजांवर. मित्रांनो, प्रत्येक राज्यामध्ये मुद्रांक शुल्काचे दर वेगवेगळे असतात आणि मालमत्तेच्या स्थान, प्रकार आणि मूल्यावर अवलंबून असतात. पूर्वी स्टॅम्प पेपर लावले जात असत, पण आता इलेक्ट्रॉनिक पद्धतीतून मुद्रांक शुल्क भरले जाते. मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कोणताही दस्तऐवज कायदेशीररित्या प्रभावी होत नाही किंवा नोंदणीकृत होत नाही.